करावं.
हिरवा, पांढरा.
याच्यासारखं दिसतंय. फ्लावरचाच प्रकार आहे तो.
आदरणीय आनंदी पाटील, कृपया आपण प्रास्ताविकाला सुरुवात करावी.
फ्लावर.
या ठिकाणी चंद्रकांत दादा, माननीय चंद्रकांतजी दादा राजाराम पानमोड यांना सन्मानित करत आहेत.
सोपचं वगैरे. हा हा हा, ब्रोकोली नाव आहे त्याचं.
आज ही घरची चाल आहे. या ठिकाणी माजी मंत्री शोभाताई
याची माहिती सांगा ना.
हे पालक आपलं सूप बनवण्यासाठी हे बनवण्यासाठी होतो.
बनसोडे उपस्थित झाले आहेत, त्यांचे आम्ही स्वागत करतो.
पत्ता गोबी पण आपले चायना गोबी बनवतात ना, त्या पद्धतीने.
माननीय नगरसेविका अस्मिनी आम्ही स्वागत करतो. माननीय हेमलताजी पाटील यांचंही
हे हे कुठली पत्ताकोबी? हे चायनाची.
हो, पत्ता गोबी.
आम्ही स्वागत करतो.
हो, चायनाची.
कृपया आपण स्थानापन्न
हे काय आहे?
हे बेंझिल आहे.
व्हावं. श्री भगवानजी खैरनार यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
चहामध्ये वापरतात, त्याचा वास घेऊन बघ.
प्रास्ताविकाला सुरुवात होते.
हे पण चायनाच आहे का?
हो.
चायना कुठलं म्हणते ह्याला?
बेंझिल, बेंझिल.
बेंझिल म्हणतात.
हे चहामध्ये वापरतात.
हो, चहा.
आहे, वास येते.
प्रकाश पोहरेजी,
oli halad आहे, याच्यापासून म्हणजे लोणचं तयार होतात आणि त्याला उकडल्यानंतर पावडर आपले halkund तयार होतं.
मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीचे प्रमुख डॉक्टर प्रकाश खांडगे, आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय नितीनराव गोरे,
हळकुंडापासून पावडर तयार करतो. हे सगळं पूर्ण तयार करण्याचं आपल्या शेतीमधलं आहे आणि सगळं घरगुती शेतामधलं आहे, घरच्या शेतामधलं.
घरची.
आमदार दिलीप बनकर, राजेंद्र बोरगोडे, अमोल
याचा आयुर्वेदिक काय काय उपयोग आहे याचा सांगा ना.
याचं लोणचं म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे रक्तशुद्धीकरण होते.
ट्रस्ट संचालक व व्यासपीठावर उपस्थित
नंतर पोटाचे विकार जे आतमधले जखमा वगैरे राहतात त्या पण पूर्ण बऱ्या होते आणि आपलं शुगरवाल्यासाठी चांगलं आहे.
सर्व मान्यवर
शुगर म्हणजे कुठलं? डायबिटीससाठी
यांचे मी पद्मश्री डॉक्टर
डायबिटीज शुगर.
का? त्यांनी कसे घ्यायचं ते?
विठ्ठलराव पाटील प्रतिष्ठान आणि श्री स्वामी समर्थ कृषी विकास
आपलं लोणचं करून खायचं, कच्ची पण खाल्ली चालते. पाणी आपलं गरम पाणी घेतलं एक थोडंफार, म्हणजे
हो.
व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने
एक बारीक कंद घेतला समजा, घेतला अर्धा अर्धा
हां.
सहर्ष स्वागत करतो.
एवढा तुकडा जरी घेतला रोज सकाळी, तर एक महिना जर घेतलं ना तर पूर्ण शुगर कंट्रोलमध्ये राहते.
आपल्या देशाच्या जडणघडणीत कृषी क्षेत्राचा वाटा प्रामुख्याने आहे. आजही 60%पेक्षा जनता ही शेतीवर अवलंबून आहे.
हे नाही.
अशा साहित्याची
हे पॉकेट केवढ्याला आहे?
हे 160 रुपयाला सर.
दाद भरत आपला देश पर्यायाने शेतकरी प्रगती करत आहे.
2 वर्ष पावडर खराब नाही. हे बाहेर आम्ही 200 रुपये.
हा, एकच
देशातील कृषी साहित्य प्रेमींना त्यांच्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देणे या निर्धारातूनच मी वाटचाल करत आहे.
हो गुरुदेव. नाही नाही, याच्याबद्दल तर माहिती द्या ना.
आज या कृषी साहित्य संमेलनाचे सर्व
हायड्रोपोनिक तंत्रज्ञान आहे, याला मातीची गरज नाही. माती विना शेती.
मातीविना शेती, तेच सांगा ना.
तुम्हाला एक थोड्या वेळानं आणखीन एक नंबर देतो.
कृषी साहित्य संमेलनाचे सर्व उपस्थित मान्यवरांचं मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो.